नमस्कार मित्रमंडळी, मी विशाल साळकर सर्वांचं स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी बघू शकतास माझ्या पाठी माझा घर असा आणि हो व्हिडिओ जो असा तो आता हैसूनच स्टार्ट होता. म्हणजे काय तर आम्ही एक छोटंसं व्यवसाय सुरू केलेलो असा आणि त्या व्यवसाय म्हणजे काय संदर्भात व्यवसाय असा म्हणजे आम्ही पोल्ट्री चालू केलेली असा थोडक्यात सांगायचं तर. आणि ही पोल्ट्री कधी चालू केली, कसा काय, तर हे जे काही सगळे जे काय गोष्टी असत म्हणजे माझो भाव, मी आणि माझ्या मामानी असा मिळान म्हणजे घराकडची एक पड जागा होती, त्या पड जागेत आम्ही ती पोल्ट्री उभी केलेली असा. तर एक त्याचो छोटोसो व्हिडिओ, त्याची संदर्भात त्या संदर्भात छोटीशी माहिती तुमका मिळाक होई. आणि ह्यो व्हिडिओ काय असा ह्यो आता तुम्ही पूर्ण बघा. चला तर मग आता मी तुमका सर्वांका त्या पोल्ट्रीकडे घेऊन जाते. थंय माझी आई आणि भाव असा. तर चला तर आता कोंबडी बघूया आपली केवढी झालेली असत ती. चला तर मंडळी आता आपण हे बघा बघू शकता अशी माझ्या घराकडची वाट असा, घराच्या समोरची ती खाली नदी असा आणि ही आमची पोल्ट्री असा, बघू शकतास तुम्ही. तर मंडळी ही जी जागा होती ना, ही जागा पूर्णपणे वाळवीची जागा होती आणि ह्या जागेत काय पण झाडपॅड जर करूक गेला तर ता होत नव्हता, मग ती अशीच पड रवत होती. त्यासाठी आम्ही एक छोटंसं प्रयत्न केलेलो असा. तर ही पूर्ण त्या ह्याच्यापर्यंत पोल्ट्री असा आमची आणि बघू शकता आतमध्ये कोंबडी असत, बरीचशी सेल झालेली असत आणि तुमका दाखवते कोणत्या कोणत्या प्रकारची कोंबडी आहेत ती. तर मंडळी ही माझी आई, सध्या आईच बघता ह्या पोल्ट्रीतला सगळा, यांका खाणा वगैरे देना जा काय जे काय गोष्टी असतात ते. दरवाजा लावून ठेवूया तर बाहेर जातील. तर मंडळी बघू शकतास कोंबडी केवढी झाली आहे ती बघा. हे बघा तिकडे वरती पण जाऊन रवली. ही जागा आमका बसासाठी होती पण आता सध्या तीच बसतात. त्या साईडला आम्ही सगळी कोंबडी ठेवलेली होती आणि असे 3 कप्पे केलेले होते बघा झाडे लावून, 1 2 म्हणजे 3 बॅच आणलेले होते साधारण. हे बघा मंडळी, ह्या त्यांका खाना घालून ठेवलेला असता आणि ती येऊन खात असतात आणि पाण्याची भांडी वगैरे. तर ही बघा ही माझी आई, सध्या कोण कोंबडी वगैरे नेऊ केली तर हीच बघता सगळा. तर किती वेळा खाना घालता यांका?
तीन वेळा.
दिवसातून 3 वेळा.
हं.
आणि ते काय प्रमाण हा की सगळा भांडाभर घालत असता पूर्ण?
पुरा पुरा भांडा भरायचा.
आणि पाणी किती वेळा देतो?
पाणी तीन तीन वेळा घालायचं लागतं.
पाणी 3 वेळा घालतं.
हो.
आणि येऊन अशी येता जाता बघतच असतस ना यांका?
हो हो, इथं बघत.
ठीक आहे. आज कोण गिरायक इल्ला?
हो, आज तीन, दोन तलगा गेली, दोन कोंबे.
2 तलगा, 3 तलगा आणि 2 कोंबे.
हा, तीन तलगा.
2 कोंबे. तर मंडळी बघू शकतास, ह्यो कोणत्या जातीचो कोंबो हा?
गावरान गावरान.
गावरान असा. तर ह्यो साधारण किती महिन्याचो हा?
हो, 4 महिन्याचा झालाय आता.
4 महिने.
4 महिन्याचो झालो हा.
हो.
मंडळी बघू शकतास, 4 महिन्याचो कोंबो असा आणि सध्या त्यांका खाना वगैरे व्यवस्थित मिळता, त्याच्यामुळे अगदी त्यांची वाढ अगदी चांगल्या प्रकारे झालेली आहे. मग केवढी होती कोंबडी?
ही एका दिवसाची पिला.
एका दिवसाची पिल्ला होती आणि ती पिल्ला आणलेली होती. मग त्याच्यात कोंबे किती, कोंबडी किती, काय कसं काय माहित होता तुका?
ते नाही, आम्ही मिक्स आणलेली पहिली.
मिक्स आणलेली होती.
नंतर आम्ही कोंबे आणले ते.
मग त्याच्यानंतर त्यांका आणल्या आणल्या काय केलं?
आणल्या आणल्या त्यांना ब्लफ लावून तिकडे हे केलेलं, ऊब द्यायला. ब्लफ लावलेले, ब्लफाखाली ठेवलेले.
म्हणजे ब्लपाखाली ठेवलेली होती. मग ते किती दिवस ठेवलं?
ते 15, हो, 15 दिवस,
15 दिवस.
15-20 दिवसाचो कालावधी त्यांका गेलो तेवढं.
15-20 दिवस ठेवले.
तर मंडळी छोटीशी पिल्ला होती आणि छोट्याशा पिल्लांका एका दिवसाच्या पिल्लांका आणलेला होता आणि त्यांका एक बल्ब लावून, म्हणजे एक मोठो 60चो होतो की 80चो?
नाही, 200.
200चा ब्लफ.
200चो बल्ब. तर मोठो 200चो बल्ब होतो आणि तो कंटिन्यू चालू असायचो, कारण त्यांका उष्णता हवी असता, म्हणजे जेवढी ऊब हवी असता तेवढी त्या त्यांका बल्बान मिळत होती आणि त्याच्यामुळे त्या कोंबड्यांची म्हणजे एक 15-20 दिवसापर्यंत वाढ होऊ होई म्हणून खाण्याबरोबर त्यांका त्या उष्णतेची गरज होती म्हणून तो बल्ब लावलेलो होतो. तर माका सांग, ती जी ही होती, मग त्यांका पाणी वगैरे किंवा खाना किती प्रमाणात देत होतो जेव्हा छोटी होती तेव्हा?
ते नाही, ते एकदा भरून ठेवायचं, नंतर खाली झालं की परत हे करायचं.
परत हे करायचा. तर आणि त्यांका अदर काय खाना दुसरा की ता पोत्यातलाच जेंका येता ता?
नाही, तेच खाद्यच द्यायचं, ते बारीक्याचं खाद्य.
आणि त्यांका काय प्रोटीन वगैरे दिलेला होता?
प्रोटीन, थोडं प्रोटीन होतं पहिलं दिलेलं त्यांना.
प्रोटीन म्हणजे काय दिलेला होता?
ते टॉनिक दिलेलं होतं.
टॉनिक दिलेला होता.
टॉनिक आणि गूळ पाणी.
मग त्याच्यानंतर कोंबड्यांची काय मर वगैरे, म्हणजे कोण दगावलं वगैरे काय कोंबडा जास्त करून नाही ना?
नाही नाही, काय झालेलं नाही नाही. नाही.
मग ह्यांचो बाकी दृष्टी म्हणजे ह्यांका असा म्हणतात की जास्त मोठी झाली की एकामेकाक खातत, तर ता खरा हा काय?
हा, ती एकामेकाला बोचतात ती.
हो.
पिस वगैरे काढतात, ती काय पिस वगैरे काढून.
एकामेकाक बोचतात. ठीक आहे. किती मेली कोंबडी?
तरी 10 एक कोंबडी मेली.
म्हणजे एकामेकाक बोचल्यामुळे?
हो हो, बसल्यामुळे.
पोचल्या मग.
बोचल्यामुळे. ठीक आहे. तर मंडळी बघू शकतास तुम्ही, तुमका जर कोंबडी किंवा कोंबडो हो असत, आता सीझन चालू झालेलो असा, कासार टक्के पण चालू झालेले असत आणि जर समजा तुमका जर कोंबो कोंबडी काय जर हव्या असत ना chiken वगैरेसाठी, तर एकदम फ्रेश मिळता. हय काय जास्त करून हे केला जात नाही, म्हणजे त्यांका प्रोटीन वगैरे जा काय होता म्हणजे जा ते लोक देतात ताच आम्ही त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे इंजेक्शन वगैरे असलो काय प्रकार नाही आहे सर. तर ह्या तुम्ही डोळे झाकून घेऊ शकता, अगदी freshchiken मिळताला.
आणि दुसरी गोष्ट, अगदी माफक दरात तुमका दिला जातला. आमचो कॉन्टॅक्ट नंबर वरती स्क्रीनवर तुमका दिलेलो असा. कोकण पोल्ट्री फार्म म्हणून आमच्या पोल्ट्रीचा नाव असा. तर तुमका जर काय हव्या झाला ना तर कॉन्टॅक्ट करा आणि तुमका आपलो कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्तो पण त्याच्यात दिलेलो असा.
हे बघा, हे असे.
तो बघा, हे बघा, हे अशा प्रकारे असत ना ते पाठ धरतात आणि एकामेकाक बोचतात मोठं झाल्यानंतर. तर त्यामुळे ह्यांची एक काळजी घेतली जाऊ होई. दुसरी गोष्ट, त्या साईडला मी आता आतमध्ये जात नाही, पण त्या साईडचा जो गालो असा, पहिलो गालो असा, त्याच्यात आम्ही मोठी कोंबडी ठेवलेली होती, कोंबे वगैरे. आणि दुसऱ्या ह्याच्यात थोडे त्याच्यापेक्षा कमी साईजचे कोंबडे कोंबडी ठेवलेले होते. पण आता काय झाला, ते एका ठिकाणी राहतच नाही, मिक्स होतं आणि त्याच्यामुळे हो बोचूचं प्रमाण म्हणजे त्यांचा जी फाईट होता आणि त्याच्यानंतर मग एखादो कोंबडो कोंबडी दगावता. तर आई आमच्या आतमध्ये गेलेली असा,
वरचं सोड.
तर मी पण आता आतमध्ये जाऊन बघतोय. बघा, ही आमची कोंबडी बघू शकता. तर ह्यो एरिया किती बाय कितीचो?
43 बाय 17.
43 बाय 17.
17.
मग 43 बाय 17, मग पूर्णपणे खाली कॉन्क्रीट 42 बाय 17, मग पूर्ण कॉन्क्रीट वगैरे केलेला असा.
42, 42 बाय.
आणि मंडळी बघू शकतास तुम्ही, वरती पत्र्याची शेड असा, सिमेंटचे पत्रे घातलेले असत आणि पूर्ण हे बांधकाम वगैरे अगदी परफेक्ट केलेलं असा. आणि साईडनं कुत्र्यांचा वगैरे त्रास होता, म्हणजे भरपूर कुत्रे वगैरे साईडला येतात, म्हणून ही झाळी अगदी मजबूत हे केलेली असा, वेल्डिंग वगैरे केलेली असा. आणि अशा प्रकारे ही पूर्ण आमची पोल्ट्री बघू शकतास तुम्ही, 42 बाय 17चो एरिया. तर मंडळी जर तुम्ही असा काय जर करूक गेलात ना, पोल्ट्रीचो वगैरे व्यवसाय करूक गेलात तर सरकारतर्फे सबसिडी पण असा, तर त्याची पण चौकशी करून त्यांच्या तेवढ्या एरियामध्ये ती बसाक हवी तरच तुमका ती सबसिडी मिळू शकता. त्याची चौकशी करा. जर समजा तुमका या संदर्भात असो बिझनेस करूचो असात तर तो सबसिडी पण होता, पण आम्ही सबसिडी केला नाही कारण तेवढं आमचा एरिया बसत नव्हतो. तर स्वखर्चान हे केलेलं असा, पण त्याचो रिझल्ट चांगलो असा आणि चांगल्या वजनाची पण सध्या झालेली असत. साधारण वजन किती झाला यांचा आई?
हा, वजन वजन जवळजवळ 1.5 1.75 किलोचे झालेले आहेत.
किती वजन? 1.5 1.75 किलोचे झालेले आहेत. म्हणजे पिसा वगैरे काढून त्यांचा किती वजन?
1.5 1.75 किलो होतातच.
1.5 1.75 किलो होता. आणि तलगा?
तलगांचा पण किलोच्या पुढे जातो.
तलगांचा पण किलोच्या पुढे जातो.
1 किलोच्या पुढे होता.
ठीक आहे. साधारण किती किलो आहे आता?
साधारण ह्यो 2 किलोचा.
2 किलोचो.
हो, हो, 2 किलोचा.
चल चल माका जाऊ नको.
तर ह्या साधारण ना खाद्याचा वापरतोस ता म्हणजे पोता कसा?
1800 रुपये पोता, 1700, 1800.
1800.
आणि आता ह्या किती दिवस पुरता म्हणजे तुका एवढ्या कोंबड्यांका?
माका 4च दिवस पुरा.
4च दिवस. म्हणजे आता साधारण किती कोंबडी रवली?
आता साधारण माका 5-6 दिवस पुरता.
पण असत किती आकडो किती या कोंबड्यांचा?
आका तरी पण 150 कोंबडी आहेत सगळी.
कोंबे 60च अजून.
150 कोंबे कोंबडे मिक्स असत.
मिक्स. 60 एक कोंबे होत अजून.
मंडळी 60 एक कोंबे अजून रवलेले असत. आणि आता सो सीझन चालू झालेलो असा, मिरक सरलो नुकतोच, म्हणजे चालू झालो, मिरगाचो दिवस सरलो आणि मिरग चालू झालो असा म्हणतोय मी. तर बरीचशी कोंबडी गेली आहेत, म्हणजे कोंबे जे होते ते राखण्यांका वगैरे देऊसाठी बऱ्याच लोकांनी नेल्याने. तर 100 एक कोंबे गेले,
100 एक गेले. हो, 100 एक कोंबे गेले.
100 एक कोंबे गेलेले असत पूर्ण, म्हणजे विक्री झालेली असा. आणि सुरुवातीक ना जेवढी काय हे घेतलेली होती, म्हणजे कोंबडी जी घेतलेली होती ती सगळीच्या सगळी जिवंत होती. आणि त्याच्यानंतर एक 10-15 कोंबडी जी होती ती सांगतात ती एकामेकाक म्हणजे फाईट केल्याने बोचून वगैरे त्यांचं हे झालं, मरण पावली. त्याच्यामुळे तो एक प्रकार आपल्यात घडता. दुसरी गोष्ट, आपल्या आजूबाजूचो परिसर हा त्याच्यात गावठी कुत्री वगैरे असतात, ती या म्हणजे कोंबडींका वगैरे इजा पोचवतीत, त्याची काळजी घेतली जाऊक होई. म्हणून ही जाळी वगैरे जी असा ती पूर्णपणे अगदी घट्ट बांधलेली असा आणि सायटून पण ना पूर्ण जाळा गुंडाळलेला असा, म्हणजे जेणेकरून आता पावसाच्या दिवसात कोण जनावरं वगैरे येऊ नये याची काळजी घेतलेली असा. टाइम टू टाइम त्यांका खाना वगैरे सगळा दिला जाता. तर मंडळी जर कोणाक कोंबे कोंबडी जर हवी असत तर त्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर मंडळी आपल्या धावपळीच्या जीवनात ना आपल्या कामानिमित्त टाइमच मिळणार नाही. काही गोष्टी करू, काही गोष्टी आपल्या मनात आचरणात असतात, करूचे असतात, पण आपल्याक ते करूक मिळत नाही. तर अशा वेळी एक छोटंसं काहीतरी बिझनेस हातभार लागाक होयो घरात पण, त्यासाठी ही संकल्पना मनात इलेली. तर त्याच्यासाठी ही पोल्ट्री आम्ही बांधली आणि वाळवीचो एरिया पूर्ण होतो. वाळवीचो एरिया असल्यामुळे हय झाडपाड काय होणार नाही. मग त्या जागेचो एक उपयोग होऊक होयो आणि त्याच्या नुसतो उपयोग नाही तर त्याच्यामार्फत काहीतरी थोडाफार आपल्याक बेनिफिट मिळाक होया. तर ह्या दृष्टिकोनातून ह्यो जो व्हिडिओ केलेलो होतो, तर मंडळी ह्यो व्हिडिओ कसो वाटलो ह्यो आपल्याक कमेंटद्वारे तुम्ही सांगाच. आपल्याक व्हिडिओ जर आवडलो असत ना तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या.